नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आणि पत्रकार संरक्षण कृती महासंघाचा समन्वयक आहे, जनक्रांती पत्रकार संघटनेचा अध्यक्ष आहे. नुकतंच माझ्यावर सीताराम बत्तुल या बीजेपीच्या कार्यकर्त्याने अर्वाच्य भाषेत शिवीगाळी केली, मारहाण करण्याची धमकी दिली. याच्याविषयी मी पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली होती. माझे स्नेही पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष यशवंत पवार यांनी सुद्धा निवेदन दिलं होतं. इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा पत्रकारावर हल्ला करणाऱ्या माणसावर कुठल्याही प्रकारची कारवाई शासन करत नाही. याबाबत पत्रकाराबाबतीत हा दुजाभाव का, पत्रकारांच्या बाबतीत असा विचार का? त्यांना जाहिराती मिळत नाहीत, त्यांना कुठल्याही सुविधा मिळत नाही, त्यांना कुठल्याही सुविधा मिळत नाहीत, त्यांना कुठल्या बाबतीत शासन विचार करायला तयार नाही. याबाबत पत्रकाराबाबत जो धोरण अवलंबते शासन, या बाबतीत मी निषेध करतो आणि संबंधित सीताराम बत्तुल याच्यावर त्वरित कायदेशीर योग्य ती कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विष्णू कारंपुरी महाराज, सोलापूर वृत्तपत्र पत्रकार संघाचा अध्यक्ष, त्याचबरोबर पत्रकार संरक्षण कृती महासंघ या संघाचा सल्लागार म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या या संघटनेचे त्याचबरोबर जनक्रांती पत्रकार संघाचे प्रमुख प्रसाद जगताप यांना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता बत्तुल यांनी मारहाण केलेली आहे, मारहाण करतो म्हणून धमकी दिलेली आहे आणि या बाबतीमध्ये तू जर हलक्यात घेतला तर तुम्हाला जीवन सोडणार नाही अशा प्रकारची धमकी दिलेली आहे. या बाबतीमध्ये या अगोदर देखील सोलापूर पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून यशवंत पवार यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा निवेदन दिलं, पण अद्यापही त्या गोष्टीला एक महिना होत आहे, कुठल्याही प्रकारच्या कारवाई होताना दिसून येत नाही. भारतीय जनताचा कार्यकर्ता असल्यामुळे असं होत आहे का, भारतीय जनता पक्ष आणि सरकार असल्यामुळे असं होत आहे का, अशा प्रकारचे एक विचार, अशा प्रकारची शंका आम्हाला या ठिकाणी पत्रकार संघाला होत आहे. एक तर पत्रकार एक एक दिवस दिवसेंदिवस पत्रकार वारंवार हल्ले होत आहेत, पत्रकाराला संरक्षण नाही, फक्त कायदा केला पण संरक्षण नाही. अशा परिस्थितीमध्ये पत्रकारांच्या बाबतीमध्ये सरकार अत्यंत गुन्हा दृष्टिकोनातून, एक प्रकारच्या विरोधका दृष्टिकोनातून, एक प्रकारच्या कपट बुद्धीने त्यांच्याकडे वागणूक दिलं जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रसाद जगताप यांच्यावर अशा प्रकारचा हल्ला करण्याचा किंवा हल्ला करण्याचा धमकी देण्याचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सत्यनारायण सीताराम बत्तुल हा करतोय. त्याचा बंदोबस्त करा, अन्यथा लोकशाही मार्गाने लोकशाहीच्या रूपात जो चौथा स्तंभ मानला जातो पत्रकार म्हणून, त्या चौथा स्तंभ हे आपल्यावर कधी उलटून पडणार नाही, कधी उलटून पडण्याची शंका तुम्हाला कधी सुद्धा माहिती होणार नाही अशा परिस्थितीमध्ये. म्हणून सरकार आठवण ठेवा, पत्रकार आहे म्हणून तुम्ही आहात आणि तुम्ही आहे म्हणून पत्रकारांना संरक्षण मिळणे गरजेचं आहे. या बाबतीत लवकर विचार नाही झाला, ऍक्शन नाही झाला, आम्ही या लोकशाही मार्गाने आमच्या लेखणीच्या माध्यमातून तुम्हाला धडा शिकवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.